देशभरात प्रसिद्ध असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथील शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ बरखास्त करून प्रशासकाच्या हाती दिलेला कारभार उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं पुन्हा एकदा विश्वस्त मंडळाकडे देण्याचा आदेश केला असल्याची माहिती सचिव आप्पासाहेब शेटे यांनी दिली आहे. गेल्या काही वर्षांपासून शनी विश्वस्त मंडळाचा वाद कोर्टामध्ये गेला होता. यात काही महिन्यांपूर्वी औरंगाबाद खंडपीठानं विश्वस्त मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमणुकीचा निर्णय दिला होता. त्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून उपजिल्हाधिकारी तथा स्थानिक अधिकाऱ्यांच्या देवस्थानच्या विविध पदांवर नेमणुका देखील करण्यात आल्या होत्या. मात्र विश्वस्त मंडळाकडून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेवर सुनावणी झाली असून उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं प्रशासनाकडे असलेला कारभार काढून घेऊन पुन्हा एकदा विश्वस्त मंडळाकडे द्यावा असा निर्णय दिला आहे. या निर्णयाचं विश्वस्त मंडळाकडून स्वागत करण्यात आलंय.
जय शनिदेव. आज संभाजीनगर हायकोर्टाने निकाल दिलेला, त्या निकालाचा मी देवस्थान विश्वस्त मंडळाच्या वतीने आदर करतो, सन्मान करतो. देवस्थानचं विश्वस्त मंडळ या ठिकाणी कार्यरत होतं आणि नियमाप्रमाणे चॅरिटी कमिशनरच्या अधिपत्याखाली कामकाज करतं. इथल्या शिंगणापूरवासियांचाही विश्वस्त मंडळाला सपोर्ट आहे, कारण हे शिंगणापूर गाव मुलखा वेगळं गाव आहे. घराला दारं नसणारी हा गावातील लोकांचा त्याग आहे की घराला दारं नाही आणि या ठिकाणी राहतात आणि स्थानिक कारभार पाहिला जातो. परंतु मागच्या काही काळामध्ये <clears throat> इथल्या स्थानिक विरोधकांनी विश्वस्त मंडळावरती तासरी ओढली आणि त्यातून सरकारने एक कारवाई केली होती, जिल्हाधिकाऱ्याची प्रशासक नियुक्ती. परंतु आजच्या संभाजीनगर हायकोर्टाने ती प्रशासक नियुक्ती नाकारलेली आहे आणि विश्वस्त मंडळाला पुन्हा कारभार पाहण्याचे आदेश दिलेले. हा निकाल म्हणजे इथल्या स्थानिक विरोधकांना एक मोठी चपराक त्यातून बसलेली आहे आणि विश्वस्त मंडळ पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचा कारभार, नियमाप्रमाणे कारभार आणि परिसराचा, गावाचा विकास कसा होईल या पद्धतीचा कारभार करण्यास पुन्हा पात्र झालेला आहे. त्यामुळे मी या निकालाचा पुन्हा एकदा सन्मान करतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.